नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक लक्षात घ्या, मैं ajit pawar भाजपला का नको आहे त्यावर आपण बोलत होतो, ajit pawar Eknath शिंदेंना का नको आहेत यावरही आपण बोललो. यातला मुद्दा केवळ आयडिओलॉजी किंवा हा नाहीये, यातला मुद्दा काय प्रत्यक्ष ग्राउंडवरच्या लढाईचा आहे. एक लक्षात घ्या, काय होतं की मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार निवडून आले ते प्रामुख्यानं त्यांनी पराभव कोणाचा केला, तर पराभव केला एक तर भाजपचा किंवा शिवसेनेचा. आता गंमत अशी आहे की साधारणपणे सिटिंग गेटिंग हे जे काही आहे की जो आता विद्यमान आमदार आहे त्याला पुन्हा उमेदवारी मिळणार, तर या केसमध्ये स्वाभाविकपणे अजित पवारांना त्याच जागा मिळतील की ज्या मागच्या वेळी त्यांनी जिंकलेल्या आहेत त्यांच्या पक्षानं. त्यांनी 54 जागा जिंकल्या होत्या, त्यापैकी आता जवळपास 40 एक आमदार त्यांच्यासोबत आहेत. आता हे 40 आमदार जे निवडून आलेत त्यांनी एकतर एकनाथ शिंदेच्या सेनेचा पराभव केला, म्हणजे तेव्हा शिवसेनेचा केला, पण आता त्यातले बहुतेक आमदार हे एकनाथ शिंदेसोबत आहेत, किंवा भाजपचा पराभव केला. आता माझ्या अशी आहे की तिथे क्रमांक 2चे जे उमेदवार आहेत, तेव्हाचे क्रमांक 2चे, त्या क्रमांक 2च्या उमेदवारांना स्वाभाविकपणे ही निवडणूक पुन्हा लढवायची आणि आपण आता आपण जिंकणार अशी त्यांची अपेक्षा होती
Manikchand Oxyrich, proudly Indian.
की मागच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला, अनेकांचा पराभव फार थोडक्यात झालेला आहे, आपला पराभव थोडक्यात झाला, पण आता आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. त्यांनी गेली 5 वर्ष तयारी केलेली आहे, आपलं कुठे चुकलं आत्मपरीक्षण केलं. आणि शिवाय असं असतं की 2-3 गोष्टी असतात. पहिली गोष्ट अशी की जो आमदार आहे, जो निवडून आलेला आहे त्याच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी असते एक. दुसरं असं काही वेळा अरे आपण याला निवडून द्यायला पाहिजे होतं पण आपण याला पराभूत केलं, याच्याबद्दलची पण एक सहानुभूती असते. तिसरं असं की खरं म्हणजे एवढं होऊन सुद्धा, पराभव होऊन सुद्धा हा माणूस काम करतोय याच्याबद्दल कौतुक असतं. या सगळ्यातून आत्ता पुन्हा निवडून येण्याची शक्यता वाढलेली असताना आता तो मतदारसंघच अजित पवारांकडे जाणं आणि आपल्याला भाजपची उमेदवारीच न मिळणं किंवा आपल्याला एकनाथ शिंदेची उमेदवारी न मिळणं याचा त्रास आता प्रामुख्याने या दोन्ही पक्षांना होतोय. आणि मी म्हटल्याप्रमाणे भाजपचे आमदार की जे उमेदवार की जे उत्सुक आहेत निवडणूक लढवायला, एकनाथ शिंदेचे उमेदवार जे उत्सुक आहेत निवडणूक लढवायला, त्यांना तिथे ग्राउंडवर सगळ्यात मोठा अडथळा हा ajit pawar हा आहे आणि म्हणून हा त्रास जास्त आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
आता बरं, आता आणखी एक अडचण आहे, म्हणजे अजित पवारांची अडचण काय की भाजपला नको आहे, भाजपच्या विरुद्ध समजा उभे राहिले यांचे उमेदवार तर भाजपला ते आवड, भाजपच्या विरुद्ध म्हणजे जिथे भाजपला इच्छा आहे निवडणूक लढवायची तिथे उभे राहिले तरी अडचण आहे. जिथे एकनाथ शिंदेच्या सेनेला असं वाटतं की हा आपला मतदारसंघ आता असायला पाहिजे तिथे उभे राहिले तरी अडचण आहे. आणि अजित पवारांसोबत गेलेले आमदार असं म्हणतायत की वाटेल ते करा पण शरद पवारांच्या विरुद्ध थेटपणे लढाई नको. अरे मग लढायचं कुठे? कारण शेवटी शरद पवारांना सुद्धा महाविकास आघाडीमध्ये त्याच जागा प्रामुख्याने मिळतील ना की जिथे त्यांचे उमेदवार निवडून आले मागच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे साधारणपणे दोन्हीकडे प्रामुख्याने संघर्ष, सामना हा sharad pawar विरुद्ध ajit pawar असाच होणार आहे. आणि sharad pawar विरुद्ध ajit pawar ही लढाई टाळा असं अजित पवारांच्या आमदारांचं म्हणणं आहे. पण अजित पवारांचे जे आमदार किंवा जे आता आहेत आमदार आणि जे उमेदवार लढायला उत्सुक आहेत तिथे शरद पवारांचेच उमेदवार असणार समोर, याच्यामध्ये काही शंका नाहीये. पण तिथे मी म्हटल्याप्रमाणे एक शक्यता आहे भाजपच्या पण उमेदवारांना उभं राहायचंय आणि शिंदे सेनेच्या पण उमेदवारांना उभं राहायचंय. ही त्यातली सगळ्यात मोठी पंचायत. आता गंमत बघा, म्हणजे भाजपचा विचार आपण आता करूया या भागामध्ये. साधारणपणे 20 मतदारसंघ असे आहेत की जिथे भाजपची प्रामुख्याने पंचायत होणार आहे आणि त्यामुळे 20 जागांवर मोठी अडचण होणार आहे. अजित पवार गटाच्या आमदारांना पुन्हा उमेदवारी मिळाली तर 20 ठिकाणी किमान पंचायत होणार आहे आणि त्यामुळं भाजपला सगळी कसरत करावी लागते. हे बघा, मी तुम्हाला असं म्हटलं की कुठे कुठे करावी लागते आहे, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर गणेश हाके हे मराठवाड्यातले भाजपचे नेते आहेत. त्यांनी असं म्हटलं, ते प्रवक्ते पण आहेत, त्यांनी असं म्हटलं की अजित पवारांच्या सोबतची युती दुर्दैवी आहे, त्याचा मराठवाड्यामध्ये फटका बसेल. तिकडे शिंदे सेना की तानाजी सावंत जे म्हटले त्याचा विचार केला पाहिजे. ते असं म्हटलं की आम्हाला सहन होत नाही, बाहेर आले की उलटी होते वगैरे. तर असं झालं तर शिंदे सेनेचा विचार आपण नंतर करू, पण भाजपमध्ये मात्र 20 ठिकाणी बंडखोरी होऊ शकते किंवा भाजपचे उमेदवार, भाजपचे कार्यकर्ते पूर्ण क्षमतेनं अजित पवारांचा प्रचार करणार नाहीत. साधी गोष्ट आहे, मला सांगा, मागच्या निवडणुकीमध्ये जिथे अजित पवारांच्या विरोधामध्येच काम केलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामध्येच काम केलं, ते भाजपचे कार्यकर्ते आता अजित पवारांना निवडून द्या असं कसं काय सांगतील? मी साधी गोष्ट आहे, तुम्हाला उदाहरण देतो. अमरावतीमध्ये सुलभा खोडके हे काँग्रेसच्या आमदार आहेत, पण त्यांचे पती संजय खोडके हे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, अजित पवारांचे अगदी जवळचे ते मानले जातात संजय खोडके. संजय खोडकेंच्या पत्नी सुलभा खोडके उभ्या राहिल्या कारण ती जागा काँग्रेसला मिळाली म्हणून त्या उभ्या राहिल्या, पण प्रत्यक्षात सुलभा खोडके म्हणजे संजय खोडके ते अजित पवारांच्या सोबतच आहेत. आता शक्यता अशी आहे की सुलभा खोडके या अजित पवारांकडून लढू शकतात. आता मजा बघा की मागच्या वेळी सुलभा खोडक्यांचा पराभव, सुलभा खोडकेंनी जो पराभव केला होता तो भाजपचे डॉक्टर सुनील देशमुख यांचा पराभव केला होता.
म्हणजे भाजप क्रमांक 2 वर होतं. आता बडनेरामध्ये गंमत बघा, बडनेरामध्ये भाजपचा रवी राणांना पाठिंबा असेल पण दोन्ही ठिकाणी भाजप नसेल, म्हणजे उमेदवारच नसेल, कमळ चिन्हच नसेल. अमरावतीमध्ये सुलभा खोडकेंच्या विरोधामध्ये भाजपने उमेदवार दिला नाही, तिकडे रवी राणांच्या विरोधामध्ये उमेदवार दिला नाही, तर दोन्ही ठिकाणी कमळ नसेल. आणखी बघा, मोर्शी मतदारसंघ आहे, तिथे भाजपचे डॉक्टर अनिल बोंडे, अनिल बोंडेंचा पराभव केला होता देवेंद्र भुयारांनी. तुम्हाला माहिती आहे की देवेंद्र भुयार हे एकदम असे पहिल्यांदाच आले आणि डेब्यू त्यांनी जो विजय मिळवला होता आणि ते अनिल बोंडेंसारख्या एका भाजपच्या कसलेल्या नेत्याचा पराभव त्यांनी केला, चांगला 9700 मतांनी पराभव केला होता. पण आता हे देवेंद्र भुयार जे आहेत ते अजित पवार गटाकडे आहेत, तर देवेंद्र भुयार लढणार असतील तिथे भाजप असणारच नाही. मग हा त्रास भाजपला की आपला उमेदवारच असणार नाही. त्यामुळे काय होतं, एक निवडणूक म्हणजे 5 वर्षांनी एक निवडणूक येते, कार्यकर्त्यांची संधी हिरावून घेतली जाते, पक्ष मागे जातो, त्यामुळे बंडखोरीची शक्यता वाढते. आणि बंडखोरी झाली नाही तरी सुद्धा मनापासून लोक प्रयत्न कसे करणार. म्हणजे आता अनिल बोंडेंचा पराभव देवेंद्र भुयारांनी केला, आता देवेंद्र भुयारांचा प्रचार अनिल बोंडेंचे समर्थक कसं काय करतील, हा मुद्दा आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या भाजपचा पराभव सुलभा खोडकेंनी केला ते भाजपचे कार्यकर्ते आणि नेते सुलभा खोडकेंचा प्रचार कसा काय करतील, अशी अडचण आहे. आणखी कुठे कुठे बघा, परळी, उदगीर, अहमदपूर, माजलगाव, अहेरी, मावळ, आष्टी, अकोले, वाई, तुमसर, पुसद, फलटण इथं राष्ट्रवादीचे उमेदवार जे जिंकले होते ते भाजपच्या विरुद्ध जिंकलेले होते. आता या ठिकाणी भाजप असणारच नाही. आता पुन्हा पुन्हा गंमत अशी आहे की त्याशिवाय काही जागा अशा आहेत की ज्या राष्ट्रवादीने जिंकल्या पण आता त्या अजित पवार गटाला हव्या आहेत, हा पण त्यातला मुद्दा आहे. तर त्या सगळ्या गटांच्या अनुषंगानं, त्या जागांच्या अनुषंगानं पण चर्चा सुरू झालेली आहे. एक मजा बघा, काही ठिकाणी फार घासून लढती झाल्या होत्या आणि त्यामुळे तुम्ही असं म्हणताय की जो आत्ता विद्यमान आमदार आहे त्याला उमेदवारी मिळणार, पण अगदी मोजक्या मतांनी जिथे जिथे पराभव झालेला आहे तिथे क्रमांक 2च्या उमेदवाराला सुद्धा संधी मिळाली पाहिजे. पण आता अजित पवार महायुतीमध्ये आल्यामुळे ती संधी मिळणार नाही याचा भाजपला त्रास आहे. अर्जुनी मोरगाव हे गोंदिया जिल्ह्यातला मतदारसंघ आहे, इथे राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे निवडून आले, पण त्यांनी भाजपचे तत्कालीन मंत्री राजकुमार बडोले यांचा फक्त 718 मतांनी पराभव केला आणि तरी सुद्धा भाजपला संधी मिळणार नाही, काय करणार. पुणे जिल्ह्यामध्ये वडगाव शेरी सुनील टिंगरे आता आमदार आहेत. पोर्शे प्रकरणात सुनील टिंगरे लोकांना बऱ्यापैकी माहिती झाले. सुनील टिंगरे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि अजित पवारांच्या अगदी जवळचे आहेत. त्यांनी पराभव केला कोणाचा, तर भारतीय जनता पक्षाचे जगदीश मुळीक यांचा.
आता गंमत अशी की जगदीश मुळीक यांचा पराभव 4995 मतांनी केला, 5000 मतांनी केला, हे काही फार मोठा पराभव नव्हता. जगदीश मुळीक तयारी करतायत, पण जगदीश मुळीकांना खरं म्हणजे लोकसभा लढवायची होती, पण जगदीश मुळीकांना उमेदवारी मिळाली नाही. जगदीश मुळीकांना विधान परिषद मिळेल असं त्यांच्या समर्थकांना वाटत होतं, तसं काही झालं नाही. आता विधानसभेमध्ये जर जगदीश मुळीक यांना संधी मिळणार नसेल तर, आणि सुनील टिंगरे विरोधामध्ये उभे असतील तर करणार काय? म्हणजे जगदीश मुळीक आणि त्यांचे कार्यकर्ते हे सुनील टिंगरेचा प्रचार करू शकतील का? अजित पवारांचा प्रचार करू शकतील का? ज्यांच्यामुळे आपला पराभव झाला तो कसा काय करणार? म्हणजे ही सगळ्यात मोठी अडचण ही आहे. इंदापूरमध्ये अशीच गंमत आहे. इंदापूरमध्ये लक्षात घ्या, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे पराभूत झाले आणि दत्ता भरणे हे निवडून आले. दत्ता भरणे हे अर्थातच तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, आता ते अजित पवारांच्या सोबत आहेत. हर्षवर्धन पाटील हे भाजपचे, पण पराभव किती मतांनी केला? 3100, 3100 मतांनी पराभव झालाय फक्त. आता हर्षवर्धन पाटलांना अशी इच्छा असणारच की आपण पुन्हा निवडणूक लढवूया आणि आपण जिंकूया निवडणुकीमध्ये. पण जिंकायचं असेल जागा मिळाली पाहिजे, जागा मिळवायची असेल तर दत्ता भरणेंनी जागा सोडली पाहिजे, पण दत्ता भरणे विद्यमान आमदार आहेत, ते सोडतील कसे? त्यामुळे अजित पवारांचे उमेदवार हे महायुतीचे उमेदवार असतील. आता दत्ता भरणेंचा प्रचार हर्षवर्धन पाटील करतील कसा? ही सगळी पंचायत आहे. आता तुम्ही गंमत बघा, कोपरगावमध्ये म्हणजे ज्या कोपरगावचा आपण मागे विचार केला होता की शरद पवारांकडे यायला कोल्हे उत्सुक आहेत. आता मजा बघा की कोपरगावमध्ये राष्ट्रवादीचे आशुतोष काळे यांनी पराभव केला होता. तो केला कोणाचा? तर भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा. आशुतोष काळे हे आमदार झाले. मजा अशी आहे की स्नेहलता कोल्हेंचा पराभव आशुतोष काळे यांनी फक्त 822 मतांनी केला होता. आता स्वाभाविकपणे आशुतोष काळेंचा पराभव जर आशुतोष काळेंचा विजय 822 मतांनी झाला असेल तर कोल्हेंची इच्छा असणार की आपण लढलं पाहिजे. आणि जर समजा संधी मिळत नसेल भाजपकडून तर मग तुतारी आहेच. त्यामुळे अशा अनेक ठिकाणी एक तर बंडखोरी होईल किंवा मग ते उमेदवार, भाजपचे उमेदवार हे तुतारीकडे जाण्याची शक्यता जास्त आहे. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता ठिकठिकाणी जे तुतारीकडे भाजपचे उमेदवार जात आहेत त्यामध्ये शरद पवारांच्या बद्दल की सहानुभूती वगैरे हा मुद्दा आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही झालं तर निवडणूक लढवायची आहेच. आणि अगदी थोडक्यात मागची निवडणूक आपण हरलेलो आहोत, एवढं होऊन सुद्धा आता संधी नाही भाजपकडून, उमेदवारीच मिळणार नाही. मग अपक्ष म्हणून उभं राहण्यापेक्षा शरद पवारांच्या तुतारीकडून उभं राहणं हे सगळ्यात चांगलं. त्यामुळे समरजित घाटगे असोत किंवा आणखी कोणी, सगळीकडे हा जो पॅटर्न दिसतोय की भाजपचे लोक येत आहेत, याचं कारण असं की भाजपला संधी मिळत नाहीये, अजित पवारांच्या सोबत असल्यामुळे अशा ठिकाणी मोठी गोची, मोठी पंचायत भाजपची झालेली आहे. आणि तिथे आता भाजप त्याच्यावर मार्ग कसा काढणार हे कठीण आहे. कारण शेवटी असं आहे की महायुतीमध्ये अजित पवार असतील असं अमित शहांनी सांगितलंय. मैत्रीपूर्ण लढती काही ठिकाणी होतील असे म्हटल्यानंतर अजित पवार म्हणाले असं मला चालणार नाही, महायुती असेल तर मैत्रीपूर्ण लढती होणार नाहीत, त्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे सगळीकडे महायुतीमध्ये अजित पवार सोबत असतील, ज्या काही 40-50 जागा ते लढवतील तिथे असतील, पण तिथे अजित पवारांना जागा दिली तर भाजपला जागा घेता येणार नाही आणि मग भाजपला जागा लढवायची असेल तर भाजपचे उमेदवार तुतारीकडे चाललेले आहेत, त्यांना रोखायचं कसं, बंडखोरी रोखायची कशी, गळती कशी रोखायची. आणि समजा बंडखोरी झाली, अजित पवार पण महायुतीचे आणि महायुतीचाच माणूस बंडखोर, त्याचा फटका कोणाला बसेल, असे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्यांचा विचार केला तर मला असं वाटतं की एकूण हे सगळं अडचणीचं आहे आणि भाजपपुढे सगळ्यात मोठा पेच हा आहे. अजित पवार आल्यामुळे जो काही पेच वाढलाय महायुतीमध्ये आणि प्रामुख्याने भाजपमध्ये, त्याचं सगळ्यात मुख्य कारण हे जमिनीवरचं कारण आहे की वर तुम्ही एकत्र आलात राज्यात, पण ग्राउंडवर काय करायचं, त्या मतदारसंघामध्ये काय करायचं, हा सगळ्यात मोठा पेच आहे. त्यावर आता कसा मार्ग निघतोय यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. काय होईल बघूया. तुम्हाला काय वाटतं, जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.